नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगलीत भाजी विक्रेत्या महिलेचा पतीकडूनच खून, मानेवर कुऱ्हाड घालून खून. सांगलीतील शिंदेमळामधील कुरणे गल्लीत पत्नी डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना काल शुक्रवारी सकाळी घडली आहे. घरगुती वादातून पतीनेच पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने हल्ला करीत खून केलाय. पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागीच मृत्यू झालाय, तर पती स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आहे. मयत अनिता काटकर ही भाजी विक्रीचा व्यवसाय करत होत्या, तर पतीही तिच्यासोबत भाजी विक्री करत होता. राहत्या घरी पती सीताराम काटकर याने पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीनं घाव घातला. या वर्मी घावात अनिताचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला. शिंदेमळा कुरणे गल्लीत घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. काल शुक्रवारी पहाटे 5:30च्या सुमारास खुनाचा प्रकार घडला आहे. तर घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलाय. घरगुती वादातूनच खून झाल्याचं बोललं जात आहे.